पुनर्वसन इरसाळवाडीचे काम अंतिम टप्प्यात असून तेथील घरांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज इरसाळवाडीला भेट दिली. गतवर्षी इरसाळवाडी येथे दरड कोसळून अनेक जण मृत्युमुखी पावले. त्या घटनेला एक वर्ष पूर्ण होऊन गेले. त्यानंतर इरसाळवाडी येथील दरडग्रस्त कुटुंबियांना पुनर्वसन करून देण्याची हमी राज्य सरकारने घेतली होती. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुनर्वसन घरांची पाहणी करण्यासाठी आज इरसाळवाडी येथे भेट दिली. घरांची एकूण पाहणी केल्यानंतर तेथील ग्रामस्थांशी एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला. तसेच सुशिक्षित बेरोजगार तरुणांना आणि महिला बचत गट यांना रोजगार मिळवून देण्याचे त्यांनी यावेळी आश्वासन देखील दिले. पुनर्वसन इरसाळवाडीचे काम अंतिम टप्प्यात असून एकूण एकतीस कोटी निधी अंतर्गत नवीन वसाहत स्थापन करण्यात आल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अधिकाऱ्यांनी सांगितले.
नाही, आता ते जे तुमचे जे नातेवाईक आहेत जे मृत झाले, मयत झाले, त्यावेळेस काय मदत सरकारच्या वतीने झाली?
नाही, पाच हजार रुपये दिले फक्त.
पाच लाख रुपये दिले ना?
अजून अकरा कुटुंब होते ना.
नाही, पाच, मला आठवतं पाच पाच लाख रुपये आपण दिले होते.
हा, ते पाच पाच लाख रुपये दिले.
हा, लगेच आपण दिलेले.
अजून सर अकरा कुटुंब आहेत ना, त्यांना फक्त पाच हजार रुपये सरकारने मदत केली
हा, आता अकरा
हा.
मयत नाही
नाही सर, आपण मागणी हा नाही सर, आपण मागणी केलेली त्यांना थोडीफार भरपाई.
ठीक आहे, तर हे मी बघतो. पहिले तुम्ही काय करा, बारा लोक जे आहेत हे काम चालू करा.
नाही सर, दफनभूमीसाठी कारण आम्हाला अजून जागा नाही दिली दफनभूमीसाठी.
तुमच्या वीस गुंठ्याचा प्रस्ताव या बाजूच्या जागेचा कलेक्टर ऑफिसला पाठवला ह्या ह्या आठवड्यात करणार सेपरेट दिलं त्यांना वीस गुंठे.
बर, ठीक आहे, हे घ्या मग कोणाकडे हे कोण करतंय?
नाही तसं सर, इथे इलेक्शनच्या टाईमला कसं
हा, बर, जिल्हाधिकारी दे रे, दे रे. जिल्हाधिकारी कुठे आहेत? आणि हे जे आहे ना, हे हे मदतीचं आहे ना.
हां
आता जे मयत झाले त्यांना आपण दिले पाच पाच लाख रुपये, पण आता मी बघतो काय.
हां, त्यांना दिलं. सर, इथं आलं का बिलकुल कंडिशन आमची बेकार होणार आहे.
हां,
इथं आल्यानंतर खूप कंडिशन बेकार होणार आहे, कारण काम धंदा काय नाही.
कारण सगळं तर आमचं माती खाली गेले ना, पैसा बांधकाम केलं नाही.
हो हो, पण तुम्हाला आता हे घरं किती लाखांची आहे माहिती आहे का?
त्यामुळे एक
एक घर, एका घराची किंमत किती असेल?
सर, आता हे साधारणपणे नाही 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 ऐक, एकतीस कोटी रुपये सरांनी त्यावर मंजूर केले.
चाळीस चाळीस लाख रुपये.
अकरा कोटी आपल्याला बाजूचा परिसर घेतला.
हां
वीस कोटीमध्ये पूर्ण रोड, पाणी, लाईट आणि बांधकाम.
हां,
म्हणजे घराची किंमत कमी असली तर हा बाहेर एरिया असल्यामुळे फार खर्च.
किती खर्च झालाय तुमचा?
एकतीस कोटी रुपये सर.
एकतीस कोटी.
म्हणजे अजून व्हायचं आहे, पण टोटल एस्टिमेट एकतीस कोटी.
हां, आता असं घर म्हणजे हे घर आहे ना, हे रो हाऊस आहे तुमचं, म्हणजे सेपरेट प्रत्येकाला दिलं आहे. तुमचे गाई गुरं असतील ती सगळं तुम्हाला पाठीमागं मोकळी जागा ठेवली आहे. मला वाटतं असं पुनर्वसन हे
नाही नाही, पहिल्यांदा
पहिला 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 फास्ट आणि.
पहिल्यांदा एवढं चांगलं पुनर्वसन होतं. एवढं चांगलं पुनर्वसन मला वाटतं मी बघितलं पहिल्यांदा होतं.
पहिल्यांदाच होत आहे. आंबेगावला मागच्या सरकारने केलं होतं, घरं गळात.
हम्म.
इथं चांगलं खूप छान जागा जास्त दिली तुम्हाला.
खूप चांगलं काम केलं आहे. तर सिडको मी चांगलं हे केलं आहे. आता आपण पुढचं पण करू तुमचं. जी दुर्घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना होती. अनेक कुटुंब त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली आणि त्यावेळेस तात्काळ त्यांचा पुनर्वसनाचा विषय होता आणि पर्यायी व्यवस्थेचा विषय होता. पर्यायी व्यवस्था देखील सिडकोने चांगल्या प्रकारची केली होती आणि आता ही परमनंट जी घरं आहे म्हणून मी बघायला स्वतः आलो आहे. अतिशय चांगल्या दर्जाची घरं चौवेचाळीस कुटुंबांना देण्यासाठी इथे पूर्णपणे तयार आहेत. त्याचबरोबर घर म्हणजे फक्त एक घर नाही, तर त्याच्या आजूबाजूला परिसर, गाई गुरांचा गोठा, त्या ठिकाणी भाजीपाला त्यांना लावता येईल. त्याचबरोबर अंगणवाडी, बालवाडी, शाळा, समाज मंदिर, दवाखाना, प्लेग्राऊंड, गार्डन, सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. मला एक समाधान आहे की झालेली घटना तर दुर्दैवी आहे, परंतु जे आता नातेवाईक जी आहेत त्यांची राहण्याची कायमस्वरूपीची व्यवस्था आहे ती सिडकोने अति अतिशय चांगली उत्तम केलेली आहे आणि चांगलं प पुनर्वसन आतापर्यंतच्या सर्व पुनर्वसनामधल्या सगळ्यात चांगलं पुनर्वसन आणि कायमची घरं या ठिकाणी सिडकोने दिले. त्याबद्दल सिडकोला शुभे अभिनंदन करायला पाहिजे, कारण क्वालिटी घर या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे आणि सर्व सुविधा आणि युक्त ते दिले.
साहेब, कधीपर्यंत घरं साहेब, कधीपर्यंत घरं पडली?
कधीपर्यंत म्हणजे आता फक्त त्यांना चाव्या द्यायचाच कार्यक्रम म्हणून मी बघायला आलो आहे की या ठिकाणी सर्व व्यवस्था जी आहे किंवा कम त्याचं सर्व प्रकल्पाचं कम्प्लिशन झालं आहे का, तर आता पाहिल्यानंतर आता ह्याचा चाव्या तात्काळ आम्ही त्यांना देऊ आणि सर्व लोक आपापल्या घरात येऊन राहतील आणि त्यानंतर त्यांना देखील पुढे उदरनिर्वाहाचं जे काही साधन आहे त्या संदर्भात देखील शासन नक्की विचार करत आहे. आता जी मुलं सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आपण सुरू केली, त्या माध्यमातून देखील सिडकोच्या अधिकाऱ्यांना मी सूचना केलेल्या आहेत एम डीना आणि आमच्या इथल्या सरपंच ताईंनी एक इथले महिला बचत गट आहे त्यांच्यासाठी देखील रोजगार उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे आणि नक्कीच उद्योगमंत्र्यांशी मी बोललो आहे आणि त्यांना देखील स्वतःचा स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा आणि स्वतःचा उद्योग करण्यासाठी जे काय आवश्यक पाठबळ पाहिजे ते देखील दिलं जाईल आणि जेणेकरून यांचा पूर्णपणे एक संपूर्णपणे या इरशाळवाडीच्या लोकांना एकत्रित पुनर्वसन या ठिकाणी झालेलं आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.